आदिशक्ती मुक्ताईचा अंतर्धान सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. लाखो भाविकांनी दर्शन घेतलं आणि सहा जूनला आदिशक्ती मुक्ताईचा आषाढी वारीनिमित्त विठ्ठलाच्या दर्शनाचं प्रस्थान होणार आहे. या आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यासोबत विदर्भ, मराठवाडा, मध्य प्रदेश असंख्य दिंड्या आमच्या सोबत याव्यात ही सर्व दिंडीकरांना आम्ही विनंती करतो. त्यांना सोबत आईसाहेब असल्या कारणाने कुठली चिंता करण्याचं कारण नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदाने त्या ठिकाणी हरिभक्त पारायण पद्धतीने काकडा आरती, भजन, कीर्तन, नामस्मरण करत पंढरीच्या दर्शनाला आपण सर्व जाऊया. आपण सर्वांनी जास्तीत जास्त दिंड्या घेऊन आदिशक्ती मुक्ताईच्या पाठीमागे या ठिकाणी यावं ही आग्रहाची विनंती करूया. आज सोहळा पार पाडत असताना पांडुरंगाच्या पादुका या ठिकाणी आलेले आहेत, साक्षात निवृत्तीनाथाच्या पादुका आलेल्या आहेत, रुक्मिणी मातेच्या पादुका आल्या आहेत, नामदेवरायाच्या पादुका आलेल्या आहेत, रेडा संस्थान तिथल्या पादुका या ठिकाणी आलेल्या आहेत. असंख्य भाविक आनंदाने हा सोहळा या ठिकाणी अनुभवतायत, दर्शन घेतायत, लाभ घेतायत आणि आनंदाने हे अंतर्धान सोहळ्याची यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडतायत. वारीच्या पूर्वी ही अंतर्धान सोहळा या ठिकाणी मुक्ताई त्या ठिकाणी त्यांनी लुप्त झालेले आहेत. वीस कलाटणी त्या ठिकाणी आणि बारा वाजता नामदेवरायाचे सोळावे वंशज या ठिकाणी त्यांच्या वतीने कीर्तनाची सेवा करण्यात आली. आज अतिशय आनंदी बाबतीत त्र्यंबकेश्वर संस्थांतर्फे जवळपास एक्क्याऐंशी वारकरी म्हणजे प्रत्येक दिंडीचा एक प्रतिनिधी या ठिकाणी आले. दिवसेंदिवस सोहळा वाढतोय. सर्व लोकप्रतिनिधी, भाविक मंडळींनी या सोहळ्यात सहभागी होऊन सहकार्य करावं आणि आनंद लुटावा ही आग्रहाची विनंती.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.